आज नांदेडमधील आनंदनगर भागामध्ये मयूर टॉकीजमध्ये सकाळी दहा वाजेपासून कला उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये नांदेडमधील जवळपास सर्वच शाळांनी सहभाग घेतला होता. अंध, अपंग व मूकबधीर मुला-मुलींनी देखील मोठ्या प्रमाणात भाग घेतला होता. या कार्यक्रमाचे आयोजन टॉक ऑन इंग्लिश ट्रेनिंग centre यांनी केलं होतं. कार्यक्रमासाठी प्रवीण जेटेवाड, डेन्झिल डिल्स, मेनका गायकवाड यांनी देखील खूप प्रयत्न केले होते. आज नांदेडमधील आनंदनगर भागातील मयूर टॉकीजमध्ये सकाळी दहा वाजेपासून कला उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात नांदेडमधील जवळपास सर्वच शाळांनी सहभाग घेतला होता. यावेळी अंध, अपंग व मूकबधीर मुलामुलींनी देखील मोठ्या प्रमाणात भाग घेतला होता. यावेळी विद्यार्थ्यांना त्यांच्या वयानुसार टास्क दिले होते. वय तीन ते सहा वर्ष या गटाला झाडे वाचवा, वय सात ते दहा वर्ष पाणी वाचवा, अकरा ते पंधरा वर्ष या गटाला बालकामगार हे चित्रकलेसाठी विषय दिले होते. या कार्यक्रमात स्टार किड्स क्लबच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कला सादर केल्या. या कार्यक्रमाचे आयोजन टॉक ऑन इंग्लिश ट्रेनिंग centre यांनी केलं होतं. तर या कार्यक्रमाची यशस्वीतेसाठी प्रवीण जेठेवाड, डेन्झिल डिल्स, मेनका गायकवाड, नरेंद्र खाडे, आदिल सय्यद, संदीप पाटील आणि टॉक ऑन टीम या कार्यक्रमाला जवळपास पाचशे ते सहाशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. हे विशेष.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.